बहिणींनो, एक धक्कादायक बातमी. या महिन्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपोआप तुमच्या खात्यात येणार नाही. सव्वीस लाख बहिणी नाव यादीतून गायब आणि वयानुसार हप्ता कमी जास्त होणार. जर हे बदल तुम्ही ऐकले नाही तर कदाचित या महिन्याचा पैसा फक्त बातम्यांमध्येच दिसेल. LadkiBahinYojana मध्य प्रदेश सरकारची महिलांसाठी सुरू केलेली आर्थिक मदत. दर महिन्याला ठराविक रक्कम बहिणींच्या खात्यात जमा केली जाते. त्यामुळे घरखर्च, शिक्षण आणि छोट्या मोठ्या गरजा पूर्ण होतात. पण या महिन्यात म्हणजे ऑगस्टच्या चौदाव्या हप्त्यात सरकारने केलेले बदल खूप महत्त्वाचे आहेत. चुकीची माहिती किंवा दुर्लक्ष आणि हप्ता हातातून घालून जाईल. आधी सगळ्यांना समान रक्कम मिळत होती, पण आता वयानुसार हप्ता होईल. एकवीस ते तीस वर्ष, एकतीस ते चाळीस वर्ष, एकतीस ते पन्नास वर्ष, एकावन्न ते साठ वर्ष, एकसष्ट ते पासष्ट वर्ष. सरकारचं म्हणणं आहे की तरुण वयोगटातील जास्त मदत, जेणेकरून रोजगार, शिक्षण आणि घर उभारणीसाठी पैसा उपयोगी पडेल. पण वय वाढलं की मदत कमी. हा बदल अनेकांना पचवायला कठीण जातोय. बहिणींनो, तुमचं वय कोणत्या गटात येतं आणि त्यानुसार किती हप्ता मिळेल हे आजच तपासा. हो, हा आकडा चुकीचा नाही. सव्वीस लाख बहिणी या महिन्यात हप्त्याच्या यादीतून बाहेर. मुख्य कारण बँक खात्यातून चूक, I F C खाते नंबर बँक बंद, खाते आधारशी लिंक नाही, N P C I seeding नाही, सरकारी नोकरीधारक किंवा इतर पात्रेबाहेर. सरकारने स्पष्ट सांगितलं, दुरुस्त करा, नाहीतर पुढचे हप्ते थांबतील. बहिणींनो, एखादा छोटं चुकलेलं तपशील आणि तुमचं नाव यातून गायब होऊ शकतं. म्हणून बँकेला जाऊन एकदा खात्री करून घ्या. आता सर्वात धो धोक्याची गोष्ट, सरकारने चार बँकांमध्ये पैसे जमा करणं थांबवलं आहे, कारण तांत्रिक अडचणी, प्रक्रिया पूर्ण होत आणि N P C I link होणं. जर तुमचं खाते त्या बँकेपैकी एखाद्या असेल तर ताबडतोब दुसऱ्या बँकेत खाते उघडणं हाच मार्ग आहे. यादी तपासा, कदाचित तुमची बँकही असू शकते. आधी तुम्ही वाट पाहिली आणि तारीख आली की पैसे खात्यात आले. पण ऑगस्टचे हे चित्र बदललं आहे. यावेळेस हप्ता आपोआप येणार नाही. काय करावं लागेल, चला तर जाणून घेऊया. आधार पडताळणी, के वाय सी, बँक खाते अपडेट, N C I seeding हे तीनही पाऊल पूर्ण झाले तरच पैसा जमा होईल, नाहीतर तुमचं नाव पेंडिंग लिस्टमध्ये जाईल. छत्तीस जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप सुरू झाला आहे, पण सगळ्यांना एकाच दिवशी पैसे मिळणार नाहीत. पहिल्या टप्प्यात फक्त चार जिल्ह्यांना प्राधान्य. दररोज एक ते दोन जिल्हे पूर्ण होतील. तुमचा जिल्हा कधी आहे यादीत पहा. कदाचित तुमचा नंबर शेवटी येईल, त्यामुळे घाबरायचं कारण नाही, पण तयारी मात्र हवी. तर बहिणींनो, हा हो होता ऑगस्ट चौदाव्या हप्त्याचा मोठा अपडेट. सरकारने नियम बदललेत, प्रक्रिया कठोर केली आहे, पण हप्ता मिळवणं अजूनही शक्य आहे. फक्त तुम्ही वेळेत योग्य पाऊल उचलले तर. आजच तुमचं वय तपासा, खाते आधार लिंक आहे का ते बघा, एन एन सी सीडिंग करा. बँक बदलायची असेल तर लगेच करा, नाहीतर पुढच्या महिन्यात तुम्हाला हीच व्हिडिओ पुन्हा ऐकावं लागेल. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.